नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या कर्मचाऱ्यांची जुलै महिन्यातच दिवाळी, जूनच्या पगारासोबत मिळाले प्रवास भत्त्याचे साठ हजार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवरील अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रवास भत्त्याची फरकाची रक्कम मिळत नव्हती. पालिकेच्या तिजोरीत निधी उपलब्ध होत नसल्यामुळे ही रक्कम देण्यात येत नव्हती. मात्र निधी उपलब्ध होताच पालिका प्रशासनाने सुमारे साडेपाच हजार कर्मचाऱ्यांना जून महिन्याच्या पगारासोबत प्रवास भत्त्याचे साठ हजार रुपये कर्मचाऱ्यांना दिले आहेत. यामुळे जुलै महिन्यातच ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांची दिवाळी झाल्याचे चित्र आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सुधारित वेतन संरचना लागू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने ठाणे महापालिकेतील कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी, सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी राज्य शासनाने शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने एक एप्रिल दोन हजार बावीस पासून वाहतूक भत्त्याच्या दरामध्ये सुधारणा केली आहे. हा सुधारित वाहतूक भत्ता ठाणे महापालिकेत लागू करण्यात आला आहे. मात्र सुधारित दराने वाहतूक भत्त्याची रक्कम कर्मचाऱ्यांना दिली नव्हती. हा भत्ता देण्याची मागणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून होत होती. राजकीय नेते यासाठी पाठपुरावा करत होते. ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांबाबत आमदार संजय केळकर यांनी महापालिकेत घेतलेल्या अधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली होती. त्यात महापालिकेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रवास भत्त्याच्या फरकाची रक्कम अदा करण्याबाबत सूचना त्यांनी केल्या होत्या. यावर संबंधित अधिकाऱ्यांनी निधीच्या उपलब्धतेनुसार भत्त्याचा फरक देण्याची कार्यवाही सुरू करण्यात येईल असे सांगितले होते. दरम्यान निधी उपलब्ध होता जून महिन्याच्या पगारासोबत अधिकारी कर्मचाऱ्यांना फरकाची रक्कमही देण्यात आली. सुमारे साडेपाच हजार कर्मचाऱ्यांना प्रत्येकी साठ हजाराची रक्कम मिळाल्याने पालिका वर्तुळात उत्साहाचे वातावरण झाले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.